अबब शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदी पात्रात तब्बल 5 फुटी लांबीचा आणि 50 किलोचा मासा लांब दोऱ्याच्या गळाला सापडला. शिरोळ तालुक्यातील कनवाड येथे कृष्णा नदी पात्रात धरण व पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढल्यानं नदीची पाणी पातळी वाढली आणि या ठिकाणी मासेमारी करण्यासाठी मिरज तालुका मालगाव व परिसरातील मच्छीमार येत असतात. मालगाव येथील मच्छीमार फैजान अष्टेकर व कुटवाड येथील अनिकेत आनंदराव कोळी या ठिकाणी मच्छीमारी करत असताना त्यांच्या लांब दोऱ्याच्या गळाला 50 किलो वजनाचा आणि 5 फूट लांबीचा कोयरा जातीचा मासा सापडलाय. नदीकाठी मासा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान या माशाला सांगली येथे 16,000 रुपयेला विक्री केल्याचं समजतं. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यानं कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे मासेमारी करणाऱ्यांची वर्दळ कनवाड तालुका शिरोळ येथे वाढली असून बुधवारी दुपारी 2च्या सुमारास मालगाव तालुका मिरज येथे फैयाज अष्टेकर व कुटवाड येथील अनिकेत कोळी कनवाड येथील कृष्णा नदीकाठी मच्छीमारी करत बसले होते. यावेळी त्यांच्या लांबदोरला 5 फूट लांब व 50 किलो वजनाचा कोयरा जातीचा मासा गळाला लागला. यावेळी त्यांनी हात चलाखीने मासा ताब्यात घेतला. हा मासा सांगली येथे 16,000 रुपयाला विक्री केल्याचं समजतं. एकंदरीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं विविध जातीचे मासे कृष्णा नदी पात्रात येत असल्यानं मच्छीमारांची चांदी झाल्याचं चित्र कनवाड परिसरात आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.